बातमी आहे राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीसंदर्भात. आज राज्य मंत्रिमंडळाची बैठक बोलावण्यात आलेली आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी महत्त्वाची बैठक मानली जाते. या बैठकीत आता अनेक विषयांवर निर्णय होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. मुख्यमंत्र्यांसह या ठिकाणी दोन्ही उपमुख्यमंत्री उपस्थित राहणार आहेत. राज्य मंत्रिमंडळाची बैठक बोलावण्यात आलेली आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी आता ही बैठक महत्त्वाची मानली जाते. या बैठकीमध्ये अनेक मुद्द्यांवरती या ठिकाणी निर्णय लागण्याची शक्यता वर्तवण्यात येते. आपले प्रतिनिधी मनोज दयाकर आपल्यासोबत जोडलेले आहेत. मनोज, राज्य मंत्रिमंडळाची बैठक किती वाजता आहे आणि आपण पाहतोय की आता लवकरच निवडणुका या लागणार आहेत. आचारसंहितेपूर्वी आता या ठिकाणी ही बैठक महत्त्वाची मानली जाते. प्रमुख जे निर्णय आहेत या बैठकीतून होण्याची शक्यता वर्तवण्यात येते.
नक्कीच सीनम, आपण आज राज्य मंत्रिमंडळाची बैठक बोलवण्यात आलेली आहे. या बैठकीला आपण बघितलं मुख्यमंत्री Eknath Shinde, उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि उपमुख्यमंत्री Ajit Pawar हे उपस्थित राहणार आहेत. तसंच आपण बघितलं तर राज्य मंत्रिमंडळातील सर्व मंत्री या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. आणि आपण बघितलं तर ही बैठक मंत्रालयामध्ये बोलवण्यात आलेली आहे आणि सकाळी 10:30 वाजता या बैठकीला सुरुवात होईल. आणि आपण बघितलं या बैठकीमध्ये महत्त्वाचे निर्णय हे घेतले जातील. आणि महत्त्वाचं म्हटलं तर आता आगामी विधानसभा निवडणूक येते आणि त्या पार्श्वभूमीवरती आपण बघितलं या बैठकीमध्ये जास्तीत जास्त निर्णय हे घेतले जातील, कारण की आपण बघितलं मागच्या बैठकीमध्ये देखील 24 निर्णय हे घेण्यात आलेले होते आणि आज देखील आपण बघितलं बैठक बोलवण्यात आलेली आहे राज्य मंत्रिमंडळाची आणि या बैठकीमध्ये देखील आपण बघितलं मोठ्या प्रमाणात निर्णय घेतले जाऊ शकतात, कारण की आणि आपण बघितलं तर ही आगामी विधानसभा निवडणूक येते, त्यामुळे कदाचित ही शेवटची राज्य मंत्रिमंडळाची बैठक सुद्धा होऊ शकते असं म्हटलं जात आहे. कारण की आपण बघितलं तर या बैठकीमध्ये महत्त्वाचे मोठ्या प्रमाणात निर्णय हे घेतले जाणार आहेत आणि आपण बघितलं तर जास्तीत जास्त निर्णय घेऊन नागरिकांना आपण बघितलं तर कसा फायदा होईल याकडे लक्ष देण्यात येणार आहे. आणि आगामी निवडणूक बघता या ही बैठक महत्त्वाची मानली जात आहे. आणि यामध्ये आपण बघितलं तर आता पावसाचा अतिवृष्टी मोठ्या प्रमाणात झालेली आहे या काही दिवसांमध्ये आणि त्यामध्ये या बैठकीमध्ये पिकासंदर्भात आढावा देखील घेतला जाणार आहे. तसंच आपण बघितलं महिला व बाल विकास त्याबद्दल देखील आढावा घेतला जाईल. तसंच अन्न नागरिक पुरवठा जे निर्णय त्या संदर्भात देखील बघू शकतो, म्हणजे ग्राम विकास असेल, सार्वजनिक बांधकाम, म्हणजे प्रत्येक विभागामध्ये.
नक्कीच मनोज, तुम्ही आमच्यासोबत असेच जोडलेले राहा. आणखीन एका बातमीसाठी आपल्याकडून माहिती अपेक्षित आहे.